तुमचा मंत्र प्रभावी आहे, पण तुम्ही करता तो जप प्रभावी आहे का? श्री स्वामी समर्थ. नित्य जप करणे हे आपल्याला अनेक संकटातून तारून नेणारा एक प्रभावी उपाय आहे. आपल्या जपात नक्कीच एवढे सामर्थ्य असते, पण यासाठी आपला जप प्रभावी असावा लागतो. जप म्हणजे फक्त वारंवार त्या मंत्राचा उच्चार करणे नव्हे. जप करणे ही एक प्रकारची उच्चकोटीची साधना आहे आणि खरंच हे समजले पाहिजे, नाहीतर आपल्याला त्याचे पाहिजे तसे फळ मिळत नाही. तुम्ही स्वामीभक्त असाल आणि नित्य श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ बघा. मला माहीत आहे अनेकांना स्वामींच्या मंत्राची प्रचिती येते, पण अनेकांना येतेच असे नाही, त्यामुळे निराशा वाढते. पण हा व्हिडिओ स्वामीचा जप करणाऱ्यांसाठीच नाही, तुम्ही कोणत्याही प्रभावी मंत्राचा जप करत असाल तरी तुम्हाला पाहिजे तसे फळ मिळत नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मंत्र हे नेहमी प्रभावी असतातच आणि ते आपला प्रताप दाखवतातच, पण आपण फक्त त्याचा वारंवार उच्चार करत आहोत, त्यामुळे तो मंत्र निष्फळ होतो. उच्चार करणे म्हणजे जप करणे होत नाही. मंत्रातील स्पंदन, ज्याला आपण व्हायब्रेशन म्हणतो ते, श्वासांचे सोहम आणि नादबिंदू या तीन गोष्टी आपल्या जपाच्या मूळ आधार असतात. मंत्रातील स्पंदन कशाला म्हणतात ते आधी समजून घेऊ. मंत्र म्हणताना त्यात व्हायब्रेशन निर्माण झाले पाहिजे. मंत्रातील स्वर आणि व्यंजनांचा स्पष्ट आणि लयबद्ध उच्चार जर तुम्ही केला तर तुम्हाला जाणवेल त्यात एक व्हायब्रेशन तयार होते. जर तुम्ही त्याचा स्पष्ट उच्चार केला नाही तर त्यात व्हायब्रेशन निर्माण होत नाही आणि त्यात व्हायब्रेशन निर्माण नाही झाले तर मग तो मंत्र नसून अक्षरांचा समूह होऊन जातो. म्हणूनच तुम्हाला मंत्राचा उच्चार स्पष्ट करावा असे अनेक ठिकाणी सांगितले जाते. म्हणून मंत्र गुरुकडून घेण्याची जी परंपरा आहे ती याचसाठी महत्त्वाची आहे. जेव्हा गुरुकडून आपल्या कानात मंत्र सांगितला जातो तेव्हा त्याचे व्हायब्रेशन गुरुकडून प्रदान केल्या जाते आणि तो मंत्र खूप जास्त प्रभावी होतो. आता मंत्रात व्हायब्रेशन का महत्त्वाचे आहे हे पण समजून घेतले पाहिजे. मंत्रातले व्हायब्रेशन मनाचा लय करतात. लय म्हणजे मनाचे पूर्णपणे विरघळून जाणे. जसे मिठाचा खडा पाण्यात टाकल्यावर तो पाण्याशी एकरूप होतो, तसे जप करणाऱ्याचे मन जेव्हा नादब्रह्म म्हणजेच आपल्यात असलेले ब्रह्मतत्वात विलीन होते त्याला लय म्हणतात. म्हणून मंत्राचा जप करताना मंत्र स्पष्ट उच्चारतच म्हणावा. हा अनुभव आत्ताच तुम्ही घेऊ शकता. शांत चित्त होऊन तुम्ही श्री स्वामी समर्थ असे स्पष्ट म्हणा, त्यातले व्हायब्रेशन तुम्हाला जाणवेल. आता दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे, श्वासांचे सोहम, ते समजून घेऊ. आपण नैसर्गिकरित्या जो श्वास घेतो आणि सोडतो त्याला श्वासांचे सोहम किंवा हंसह असे म्हटले जाते. तुम्ही बघा, आपण जेव्हा श्वास आत घेतो तेव्हा हम असा ध्वनी प्रगट होतो आणि सोडताना सह असा ध्वनी निघतो. त्यालाच श्वासांचे सोहम किंवा हंसह असे म्हटले जाते. आता मंत्राचा जप करताना आपण तो श्वास घेताना करतो की सोडताना हे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी थोडा अभ्यास लागतो. मंत्राच्या शेवटी जे व्हायब्रेशन निर्माण होत आहे ते श्वासासोबत एकरूप व्हायला हवे.
जप करताना लगबगीने करू नये असे तुम्हाला सांगितल्या जाते ते याचसाठी. श्वासागणिक जप करावा. एक वेळ एका सोहममध्ये किंवा मंत्र जर मोठा असेल तर त्या मंत्रात श्वास घेण्याची किंवा सोडण्याची एक ठराविक जागा असते त्या ठिकाणी. अशा पद्धतीने जप करायचा असतो, कारण आपल्या सोहमसोबत त्या मंत्राचे एकरूप होणे खूप महत्त्वाचे आहे. आता तिसरी गोष्ट आहे नादबिंदू. नादबिंदू म्हणजे काय हे समजून घेऊ. नाद म्हणजे आपण जो मंत्राचा उच्चार करतो तो, आणि बिंदू म्हणजे त्या नादाचे रूपांतर शून्यात होणे. आपल्या शरीरात आवाज हा नाभीपासून येतो आणि आपली जीभ त्या आवाजाला उच्चार बनवते. म्हणजे नाभीतून येणाऱ्या आवाजावर तोंडात जिभेद्वारे प्रक्रिया होते, मग आपण बोलतो. हे तुम्हाला माहीत असेलच. आपण जेव्हा मंत्राचा उच्चार करतो तेव्हा तो नाद नाभीतून यावा आणि आपल्या डोक्याच्या वरच्या भागात, ज्याला आपण ब्रह्मरंध्र म्हणतो, त्यात त्या मंत्राचा प्रतिध्वनी उमटून शून्य व्हावा. याला म्हणतात मंत्राचा नादबिंदू. आणि तुम्ही बघाल, जेव्हा हा क्षण येतो म्हणजे मंत्राचे उच्चारण ब्रह्मरंध्रात समाप्त होते, त्यावेळेस एक प्रकारची समाधी अवस्था निर्माण होते. या तीन गोष्टी जप करताना खूप महत्त्वाच्या आहेत. फक्त मंत्र मंत्र प्रभावी असून काहीच होत नाही किंवा ते निष्फळ होऊ शकतात. यासाठी आपला जप प्रभावी करणे आवश्यक आहे. एकदा जर तुम्ही जप प्रभावी केला तर त्या मंत्राची शक्ती तुम्हाला कित्येक पटीने आणि ताबडतोब फळ देते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.